नमस्कार. आज आपण जॉन गॉर्डन यांची एक खूपच पॉवरफुल कॉन्सेप्ट समजून घेणार आहोत, एक सत्य. खरं सांगायचं तर ही एक अशी गोष्ट आहे जी आपलं आयुष्य बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकू शकते. चला तर मग या एका पॉवरफुल मेटाफरने सुरुवात करूया. कधीकधी असं वाटतं ना की आपण आयुष्याच्या हातातल्या कठपुतळ्या आहोत आणि परिस्थिती जशी आपल्याला नाचवेल तसं नाचावं लागतंय. ही भावना खरं तर खूपच कॉमन आहे. तर मग यामागचं मूळ कारण काय आहे? चला ते पाहूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रॉब्लेम बाहेरच्या जगात नाहीये, तो आपल्या आत आहे. म्हणजे आपण जगाकडे कसं पाहतो यात आहे. चला एक साधं उदाहरण घेऊया, ट्रॅफिक जॅमचं. विचार करा, एकच घटना आहे, पण ती दोन वेगवेगळ्या प्रकारे कशी अनुभवता येते. समजा ऑफिसमध्ये तुमचा दिवस खूप वाईट गेलाय, तेव्हा त्याच ट्रॅफिक जॅममध्ये अडकल्यावर किती चिडचिड होते, नाही का? पण दुसऱ्या बाजूला विचार करा, तुम्ही मस्तपैकी वर्कआउट करून आला आहात, गाडीत तुमची आवडती गाणी लागली आहेत, तेव्हा तोच ट्रॅफिक जॅम तितकासा त्रासदायक वाटत नाही, उलट तो जाणवत सुद्धा नाही. म्हणजेच मुद्दा अगदी स्पष्ट आहे. तुम्हाला कसं वाटतंय हे ट्रॅफिकवर अवलंबून नाहीये, ते पूर्णपणे तुमच्या मनस्थितीवर अवलंबून आहे. सगळा खेळ आतल्या स्टेट ऑफ माइंडचा आहे. ठीक आहे, आता आपण आपल्या ह्या बदलत्या मनस्थितीबद्दल बोलूया. हे जे आयुष्यात चढ उतार येतात ना, जणू काही रोलर कोस्टरच, तर त्यांना सामोरं कसं जायचं हे समजून घेऊया. बघा, साधारणपणे आपल्या दोन मुख्य मनस्थिती असतात ज्यांच्यामध्ये आपण सतत वर खाली होत असतो. एक आहे उच्च मनस्थिती, जेव्हा आपल्याला सगळं स्पष्ट दिसतं, आत्मविश्वास असतो आणि आपण चांगलं काम करतो. आणि दुसरी आहे निम्न मनस्थिती, जिथे भीती वाटते, चिंता वाटते, मनात शंका येतात आणि विचारांचा गोंधळ उडतो. आणि इथेच रोलर कोस्टरचं उदाहरण एकदम फिट बसतं. रोलर कोस्टरमध्ये जसे चढ असतात तसेच उतारही असतात, पण ते उतार तात्पुरते असतात, नाही का? ते त्या पूर्ण रोमांचक प्रवासाचाच एक भाग आहेत. अगदी तसंच आयुष्यात येणारी ही निम्न मनस्थितीसुद्धा एक नैसर्गिक आणि तात्पुरती गोष्ट आहे. तिला काहीतरी दुरुस्त करायची गरज नाहीये. बरं, मग आता प्रश्न असा आहे की ह्या मनस्थिती येतात कुठून? चला त्याच्या मुळाशी जाऊया, म्हणजे आपले विचार आणि त्या विचारांच्या मागे असलेला आपला विश्वास. तर मग आपली मनस्थिती नक्की कशामुळे ठरते? आपण पाहिलं की मनस्थिती म्हणजे काय, पण ती तयार कशामुळे होते? चला बघूया. याचं उत्तर तसं खूप सोपं आहे, आपले विचार. आपले विचारच आपल्या मनस्थितीचं इंजिन आहेत. नकारात्मक विचार असतील तर मनस्थिती खालावते आणि सकारात्मक विचार असतील तर मनस्थिती सुधारते. सिंपल. या पुस्तकात नकारात्मक विचारांचे पाच मुख्य प्रकार सांगितले आहेत, ज्यांना फाईव्ह डी असं म्हटलंय. हे आहे डाऊट म्हणजे शंका, डिस्टॉर्शन म्हणजे विचारांमधली विकृती, डिस्करेजमेंट म्हणजे निराशा, डिस्ट्रॅक्शन म्हणजे विचलन आणि डिव्हिजन म्हणजे विभाजन. पण चांगली गोष्ट ही आहे की या प्रत्येक नकारात्मक विचारावर एक सकारात्मक उतारा आहे, जसे की शंकेवर विश्वास, विकृतीवर सत्य आणि विभाजनावर एकता किंवा प्रेम.
आणि हे सगळं आपल्याला एका अंतिम सत्याकडे घेऊन जातं, ते म्हणजे एकत्व. म्हणजे काय, तर आपण सर्वजण एकमेकांशी जोडलेले आहोत. हीच ती एक सत्य संकल्पना आहे. विज्ञान, सायकोलॉजी आणि अनेक आध्यात्मिक ग्रंथसुद्धा हेच सांगतात. जेव्हा आपण ह्या एकत्वाच्या भावनेतून जगतो, तेव्हा आपल्यात एक वेगळीच ऊर्जा, शक्ती आणि आत्मविश्वास येतो. पण जेव्हा आपण स्वतःला इतरांपासून वेगळं समजायला लागतो, तेव्हा थकवा, भीती आणि एकटेपणा जाणवतो. या दोन भावनांमधला फरक खूप खूप मोठा आहे. तर मग ही एकत्वाची भावना येते कुठून? ही येते आपल्यापेक्षा मोठ्या एका शक्तिशाली स्रोताशी जोडले गेल्यामुळे. चला पाहूयात हे नक्की कसं घडतं. या पुस्तकानुसार आपण स्वतःला फक्त एक भौतिक शरीर समजणं ही एक चूक आहे. खरं तर असं म्हणणं जास्त बरोबर ठरेल की आपण आध्यात्मिक जीव आहोत, जे एक तात्पुरता भौतिक अनुभव घेत आहेत. आणि म्हणूनच ती आध्यात्मिक जोडणी, ती स्पिरिच्युअल कनेक्शन खूप महत्वाची आहे. आणि ही जोडणी म्हणजे फक्त धर्म किंवा देवपूजा नाही. देव खरं तर हा धर्मापेक्षा जास्त एका नात्याचा विषय आहे. हे एका उच्च शक्तीसोबतचं एक वैयक्तिक नातं आहे, जे कोणीही कोणत्याही धर्माच्या चौकटीशिवाय अनुभवू शकतं. याला समजून घेण्यासाठी एक छान उदाहरण आहे. आपल्या निर्मात्याशी, आपल्या मूळ स्रोताशी असलेलं आपलं नातं तुटणं म्हणजे एखाद्या माशाने स्वतःला पाण्याबाहेर काढण्यासारखं आहे. काय होईल? तडफड होईल, नाही का? ती जी पोकळी तयार होते तिथेच नकारात्मकता वाढते. या उलट जेव्हा आपण त्या स्रोताच्या जवळ असतो, तेव्हा आपल्यात चांगुलपणा आणि सकारात्मकता वाढते. ठीक आहे, ही सगळी थेरी तर खूप छान आहे, पण मग ही एवढी मोठी संकल्पना आपल्या रोजच्या आयुष्यात कशी आणायची? चला, यासाठी काही सोपे मार्ग बघूया. बाप्तिस्मा किंवा बॅप्टिझम हा विधी सहसा आयुष्यात एकदाच होतो, पण आपण त्या मागच्या कल्पनेतून प्रेरणा घेऊ शकतो. म्हणजे रोज थोडा वेळ काढून छोट्या छोट्या गोष्टींमधून स्वतःला त्या स्रोत्यामध्ये बुडून घ्यायचं, जेणेकरून आपलं कनेक्शन रोजच्या रोज ताजं राहील. आणि हे करायचे मार्ग खूप सोपे आहेत, जसं की प्रार्थना करणं, ध्यान लावणं किंवा शांत बसून थोडं चिंतन करणं. काही जणांना धर्मग्रंथ वाचून बरं वाटेल, तर काही जणांसाठी फक्त रोज रात्री झोपताना आभार मानणंसुद्धा पुरेसं आहे. यापैकी कोणताही मार्ग निवडा, पण तो स्रोताशी असलेलं नातं घट्ट करतो. आणि मग काय होतं? एक चांगलं चक्र सुरू होतं. बघा, जेव्हा तुमचं त्या स्रोताशी कनेक्शन तयार होतं, तेव्हा तुमच्या मनात सकारात्मक विचार येतात. या सकारात्मक विचारांमुळे तुमची मनस्थिती उच्च राहते आणि जेव्हा मनस्थिती चांगली असते, तेव्हा आपोआपच आयुष्यातला अनुभवसुद्धा चांगला होतो. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. तर मग हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आजच्या दिवसात मी स्वतःसाठी ही जोडणी, हे कनेक्शन कुठे आणि कसं शोधू शकेन? यावर नक्कीच विचार करा.